Hi, good morning. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा घड्याळीत किती वाजले, साडेनऊ. साडेनऊ झाले आणि बघा यश अजून झोपलेला आहे. काल तर सुट्टीच होती त्याला, शनिवारी घरीच होता, तरी पण इतक्या उशिरापर्यंत अजून झोपलाय. साडेनऊ वाजले तरी झोपलेला आहे. काय करावं यशला, लय झोप आहे. माझा चष्मा चष्मा लावलाय मी. आत्ता थोडंसं इन्स्टाला एक एक थोडासा छोटासा व्हिडिओ काढला इन्स्टाला, तर चष्मा तसाच राहिला माझ्या डोळ्याला. तर असू दे, तुम्हाला दाखवायचं आहे मला. साडेनऊ वाजले तरी बघा इकडं अहमदनगरला अहमदनगरला वातावरण बघा कसलं आहे. बघा आभळ आकाशात कसं आहे, सूर्य वगैरे कुठं दिसतच नाहीये. सूर्य वगैरे कुठे दिसतच नाहीये, खूप अंधार अंधार झालेला आहे. म्हणजे आज किती दोन तारीख आहे ना, दोन तारीख आहे आज. तुम्हाला सविस्तर सांगते मी. नोव्हेंबर महिन्याची दोन तारीख आहे आज, वार रविवार. नोव्हेंबर महिन्याच्या दोन तारखेला रविवारी इतका अंधार अंधार आहे, म्हणजे साडेनऊ वाजले तरी पण असं खूप अंधार आहे. जसं काय पहाट कशी होती, पाच सहा वाजता कशी पहाट होती तशी पहाट आहे, खूप अंधार आहे. सूर्य तर काय आता आज उगवतो का नाही माहीत नाही अंधारामुळं. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि आपला मूर्ख यश तर झोपलेलाच आहे आणि बिछानासुद्धा तसंच पडलेला आहे, त्याच्यामुळं मी बिछाना पण नाही उचलला. मी म्हटलं तो झोपलेला आहे तर राहू द्या, मी बिछाना उचलला की हालचाल झाली की तो लगेच उठतोय. मी किचनचं वगैरे डबा झाला आणि किचन वगैरे मस्त स्वच्छ आवरून घेतलं. बघा तुम्ही, मस्त स्वच्छ किचन आवरलं आणि आता फक्त बिछाना राहिलाय आणि झाडू मारायचं आणि धुणं धुवायचं आहे, बाकी सगळं काम आवरलेलं आहे. आता तर आभाळ आलेलं आहे, म्हटलं ना धुणं धुवून घ्यावं आधी, मग घरातलं काम चालूच राहील. मला असं वाटतं मी धुवायलाच जाते आता. तर चला, माझा आजचा लूक कसा वाटला आहे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. नाव वगैरे ठेवू नका, घाण कमेंट करू नका, कारण कधीच्या मध्ये थोडंसं चांगलं राहिलं तर काही वाईट आहे का त्याच्यामध्ये? काय हो, आयुष्यामध्ये काय राहिलेलं आहे? आयुष्यात वन्स मोर नाही आहे, म्हणून आहे तर चांगलं राहून घ्या, खुश राहा आणि प्लीज घाण कमेंट करू नका. आवडलं तर चांगलीच कमेंट करा आणि असं थोडंसं आवरलं तर मी कशी दिसते ते पण सांगा. तोपर्यंत बाय बाय.